सांगली जिल्हा परिषदेच्या बेडग जिल्हा परिषद गटातून भाजपाकडून निवडणूक लढवित असलेल्या अस्मिता बाळासाहेब होनमोरे तसेच बेडग पंचायत समितीसाठी उमेदवार म्हणून असलेले विष्णू पाटील आणि नरवाड पंचायत समितीसाठी उमेदवार असलेले सौ रुपाली कांबळे यांच्या प्रचाराचा शुभारंभ आज मल्लेवाडी येथे करण्यात आला. यावेळी मल्लेवाडीमधील भाजप खाडे गट आणि नुकत्याच भाजपात प्रवेश केलेले बाळासाहेब होनमोरे गट या दोन्ही गटाच्या कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन ग्रामपंचायत जवळ असलेल्या महादेव मारुती मंदिरासमोर एकत्रित जाऊन प्रचाराचा नारळ फोडला. यावेळी बेडग ग्राम पंचायत समितीचे उमेदवार आणि बेडग जिल्हा परिषदचे उमेदवार यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रचार शुभारंभानंतर मल्लेवाडी गावातून घरोघरी जाऊन मतदारांच्या गाठीभेटी घेण्यात आल्या. तसेच मला भागामध्ये सुद्धा जाऊन मतदारांच्या गाठीभेटी घेऊन आशीर्वाद घेतल्याचे सांगण्यात आले. भाजपाच्या तसेच आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या माध्यमातून विकास कामे करून अशी ग्वाही जिल्हा परिषदेच्या उमेदवार सौ अस्मिता बाळासाहेब होनमारे यांनी दिली. या प्रचारादरम्यान मल्लेवाडी येथील विविध संस्थांचे पदाधिकारी, सर्व सेवा सोसायटीचे पदाधिकारी, ग्रामपंचायत सदस्य यांच्यासह विनायक पाटील, महादेव चव्हाण, प्रमोद भोसले, शुभम उपाध्ये, प्रल्हाद माने, अरविंद कांबळे, दीपक करपे, योगेश जाधव, पवन भोसले, रविकांत साळुंखे, संजय कुमठेकर तसेच बेडग गावातील सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती संभाजी आबा पाटील, उमेश भाऊ पाटील, लोकनियुक्त सरपंच सुजित लकडे, सचिन पाटील, संभाजी नागरगोजे, बाळासाहेब ओमासे यांच्यासह असंख्य कार्यकर्ते मल्लेवाडी आणि परिसरात झालेल्या मतदारांच्या गाठीभेटीवेळी उपस्थित होते. भाजपाच्या उमेदवारांना या परिसरातून चांगला प्रतिसाद मिळत असल्याचे यावेळी दिसून आले.
नमस्कार, मी बा अस्मिता बाळासाहेब हुनमोरे. आता येऊ घातलेल्या बेडग पंचायत पंचायती समिती गणातील जिल्हा परिषदेतील भाजपने मी भाजपने मला उमेदवारी जाहीर केलेली आहे. आता इथे भाजपला खूप मोठा प्र प्रतिसाद आहे. आमदार सुरेश भाऊ खाडेसाहेबांनी विकास कामं प्रचंड प्रचंड केलेली आहेत. त्या विकास कामाच्या जोरावरती आम्हाला येणाऱ्या पाच तारखेला कमळ या चिन्हावरती बटन दाबून विजयी करावं.
मी विष्णू आनंदा पाटील, बेडग पंचायत समिती गणातून भाजप या पक्षाकडून उमेदवार आहे. कमळ या चिन्हावर मी विन निवडणूक लढवत आहे. मला भाजपकडून उमेदवारी मिळाल्याबद्दल मी पहिल्यांदा भाजप पक्षाचे पहिल्यांदा मी आभार मानतो. आज दोन दिवस झाला मी प्रचार चालू केलेला आहे. आज बेडग आणि मल्लेवाडी या गणातून फिरत असताना लोकांमधून जो प्रतिसाद मिळतोय तो प्रतिसाद म्हणजे माननीय सुरेशभाऊ खाडे यांनी जो केलेला विकास आणि आमच्या बेडगचे लोकनियुक्त सरपंच उमेशभाऊ पाटील तसेच संभाजी आबा बाळासाहेब ओमाशे आणि या मल्लेवाडी गावातील सरपंच, आजी माजी सर्व संप सरपंच तसेच सर्व सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन व संचालक या आज आम्हाला या मल्लेवाडी गावातून सर्वच पक्षाचे आम्हाला ल- बे मल्लेवाडी या गावातून आज प्रचाराचा नारळ शुभारंभ या गावातून सुरुवात केली आज. तर या गावात आज मला बघितलं तर एवढं मनापासून समाधान वाटतंय की सर्वच पक्षाची आमच्या या अ, भाजप या उमेदवारांना, दोन्ही उमेदवारांनी पूर्णपणे पाठिंबावर स सोबत आमच्या प्रचाराच्या प्रचार करत असताना सोबत आमच्याबरोबर सर्वच पक्षाचे अ, नेते मंडळी व मतदार आमच्यासोबत फिरत आहेत. तर मला एवढंच सांगायचं आहे की जे आज उमेशभाऊ असतील, मल्लेवाडी गावातील सर्वच अ, सरपंच, आजी माजी सर्व असतील, ज्यांनी जो विश्वास या सर्वांच्यावर टाकून अ, व अ, सुरेश भाऊंच्यावर विश्वास टाकून आमचे बाळासाहेब होनमोरे साहेब असतील, या सर्वांच्या विश्वास टाकून जो आम्हाला मतदान करणार आहेत त्याला मी निवडून आल्यानंतर कुठल्याही प्रकारचा मी गालबोट लागू देणार नाही व यांच्या पुढे सर्वच जे नेते मंडळी आहेत यांच्या पुढं राहून मी काम करण्याची ग्वाही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका निवडणुकीच्या निमित्तानं भारतीय जनता पार्टीच्या वतीनं बेडग जिल्हा परिषद गटातून अस्मिताताई होनमोरे यांना भाजपकडून उमेदवारी मिळाली आहे. तसेच बेडग गणातून आमचे सहकारी बंधुमित्र विष्णुपंत पाटील यांना भाजप भाज भारतीय जनता पार्टीची उमेदवारी मिळाली आहे. हे आता ही इलेक्शन आजच्यापासून मल्लेवाडीतून आम्ही प्रचाराची श- सुरुवात केलेली आहे. प्रचाराची सुरुवात करत असताना खरोखरच एक आनंदमय वातावरण, जेणेकरून ज्या ज्या घरात आम्ही जातोय त्यांचा सपोर्ट आणि मतदारातून जी उत्सुकता आहे ते बघूनच आम्हाला वाटते की नक्कीच आमच्या या दोन्ही उमेदवारांचा विजय नक्कीच आहे. आणि ह्या मतदारसंघामध्ये बेडग जिल्हा परिषद गटामध्ये माननीय आमदार सुरेशभाऊ खाडे आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी भरपूर निधी विकास कामासाठी दिलेला आहे. बेडग गावामध्येच त्यांनी जवळ एकशे वीस कोटीचा निधी सगळ्याच कामांना दिलेला आहे. तसेच मल्लेवाडी गावामध्ये सुद्धा जवळ सतरा ते अठरा कोटीची कामं आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी केलेली आहेत. ह्या कामाच्या जीवावरच आम्ही ही इलेक्शन जास्तीत जास्त मतानं नक्कीच निवडून येऊ अशी आम्हाला खात्री आहे.